आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या जीवनात समस्या अनेक असतात, त्या दूर करण्यासाठी अनेक प्रयत्नही करीत असतो, पण तरीही यश मात्र प्राप्त होत नाही. अशा अनेक समस्यांमधील एक समस्या म्हणजे विवाह लवकर न होणे, मनाप्रमाणे अपेक्षेप्रमाणे स्थळ प्राप्त न होणे. याबाबतच्या अनेक समस्यांचा इथे विचार न करता सर्व समस्या दूर होऊन त्वरित विवाह योग जुळून यावा यासाठी श्री ब्रह्मवैवर्त पुराणातील स्वतः सीतामातेने रचलेले हे पार्वती स्तोत्र आहे. त्यामुळे हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. विवाह इच्छुक मुलगा किंवा मुलगी दोघांसाठी हा उपाय करता येण्यासारखा आहे. आपल्या देवघरातच देवासमोर किंवा शंकर पार्वतीचा फोटो असेल तर तो फोटो समोर ठेवावा. श्री भगवान शंकर पार्वतीस गंध, अक्षत, फुले वाहावीत, धूप दीप दाखवावा व हे स्तोत्र म्हणावे. पाठ झाले तर उत्तमच, नाहीतर हा व्हिडिओ सुरू ठेवावा. रोज नियम ठरवून घ्यावा. स्तोत्राचे पाठ किती करायचे ते 1, 3, 5, 7, 11, 51 किंवा 108, जितके शक्य होतील तितके, पण नियमितपणे एकाच ठरलेल्या वेळी व पूर्णपणे दृढ श्रद्धेने किमान 3 महिने तरी करावेत. स्तोत्र याप्रमाणे आहे. शक्ती स्वरूपे सर्वेषां सर्वाधारे गुणाश्रये सदा शंकरयुक्ते च पतिं देहि नमोस्तुते. सृष्टिस्थित्यंत रूपेण सृष्टिस्थित्यंत रूपिणी सृष्टिस्थित्यंत बीजानां बीजरूपे नमोस्तुते. हे गौरी पतिमर्मज्ञे पतिव्रते परायणे पतिव्रते पतिरते पतिं देहि नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये सर्व मंगल संयुक्ते सर्व मंगल बीजे ते नमस्ते सर्व मंगले. सर्वप्रिये सर्व बीजे सर्व अशुभ विनाशिनी सर्वेशे सर्व जनके नमस्ते शंकरप्रिये. परमात्मा स्वरूपे च नित्यरूपे सनातनी साकारे च निराकारे सर्वरूपे नमोस्तुते. क्षुतृष्णेच्छा दया श्रद्धा निद्रा तंद्रा स्मृती क्षमा एतास्तव कला सर्वा नारायणी नमोस्तुते. लज्जा मेधा तुष्टी पुष्टी शांती संपत्ती वृद्धया एतास्तव कला सर्वा सर्वरूपे नमोस्तुते. दृष्टादृष्ट स्वरूपे च तयोर्बीज फलप्रदे सर्वानिर्वचनीये भो महामाये नमोस्तुते. शिवशंकर सौभाग्य युक्ते सौभाग्यदायिनी हरिकांतंच सौभाग्यं देहि देवी नमोस्तुते. स्तोत्रेनानेन या स्तुत्वा समाप्ती दिवसे शिवम नमंती परया भक्त्या ता लभंती हरिं पतिम.
इह कांत सुखम भुक्त्वा पतिं प्राप्य परात्परम दिव्यस्य दन मारुह्य यांती ता कृष्ण सन्निधिम. इति श्री ब्रह्मवैवर्त पुराणे जानकी कृत पार्वती स्तोत्र संपूर्णम. जर ह्या स्तोत्राचे पाठ करणे शक्य नसतील तर हा मंत्र रोज किमान 108 वेळा तरी नित्यनियमितपणे 3 महिने जरूर म्हणावा. मंत्र याप्रमाणे आहे. ओम हे गौरी शंकरा अर्धांगी यथा त्वं शंकरप्रिया तथा माम कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभाम. अर्थात हे गौरी माते, तू भगवान शंकरांची अर्धांगिनी आहेस, तसेच तू भगवान शंकरास प्रिय देखील आहे. तू माझे कल्याण करावेस. सुदुर्लभा याचा अर्थ अनेक मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये शोधूनही सापडणार नाही इतका गुणवान किंवा इतकी गुणवान पत्नी किंवा पती मला तुझ्या कृपेने अगदी सहजपणे प्राप्त होऊ दे, हीच प्रार्थना. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.